नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय प्रज्ञाशोध परीक्षा म्हणजेच ITSE इयत्ता चौथी याच्यामध्ये आपण 21 जानेवारी 2024 या दिवशी झालेल्या पेपराची उत्तरसूची आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. प्रश्नपत्रिका क्रमांक 2 इंग्रजी आणि बुद्धिमत्ता. चला सुरुवात करूया. Rearrange the letter to form the meaningful word. Select the correct option. इथे आपल्याला काही शब्द दिले, त्या शब्दांपासून आपल्याला एक अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहेत. मग कोणता होते तर DUCK duck. दुसरा प्रश्न, वेगळ्या ध्वनीने सुरू होणारा शब्द पर्यायातून शोधा. बघा, चेस्ट च चा उच्चार आहे, चेअर च चा उच्चार आहे, कॅप क चा उच्चार आहे, चॉक च चा उच्चार आहे. मग ते कॅप हे वेगळ्या ध्वनीने सुरू होते. पुढचा प्रश्न, Choose the correct option. आता बघा इथे POT पॉटसाठी हे चिन्ह आहे. आता हे चिन्ह म्हणजे बघा जसं हे पी काढलं आहे ना हे असं तसं हे दिलेलं आहे आपल्याला या पद्धतीनं. आता ईगलचं काढताना बघा जरा मी इथे मोठं करते म्हणजे आपल्या लक्षात येतं. बघा इथे मी E A G E A G L आणि हे ई, म्हणजे कुठे बसते तर पर्याय क्रमांक 1मध्ये, म्हणजे अक्षरानुसार ती काय केले बॉर्डर केलेली आहे. पुढचा प्रश्न बघूया आपण. I can fly in the sky but I am not a bird, who am I? मी उडू शकतो पण मी पक्षी नाही, मग कोण उडू शकतो? तर बघा ट्रक, एरोप्लेन, मंकी का ट्रेन? तर एरोप्लेन, AEROPLANE, aeroplane म्हणजे विमान. पुढचा प्रश्न बघा, पुढीलपैकी रंगाचे नाव नसलेला रंगाचे नाव काय? पुढीलपैकी रंगाचे नाव सॉरी पुढीलपैकी वेगळ्या रंगाचे काय? मिल्क व्हाईट रंगाचं असतं, एग म्हणजे अंड व्हाईट असतं, टमरीन आणि इथे शुगर, शुगर पण पांढऱ्या रंगाची असते. मग टमरीन हळद कशा रंगाची असते तर पिवळ्या, म्हणून मी इथे वेगळा आहे ऑप्शन नंबर 3. पुढचा प्रश्न बघा, बरोबर पुढीलपैकी बरोबर कृती कोणती? पुढचा प्रश्न, पुढीलपैकी बरोबर कृती कोणती? बाईट your nails, नखे कुरतडायची का नाही, ही अयोग्य कृती आहे. मेक अ नॉईस, गोंधळ करायचा का नाही. हेल्प your friends, मित्रांना मदत करा, ही योग्य कृती आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. आणि पुढचं काय, टीज your friend, तुमच्या मित्रांना चिडवा, असं मित्रांना चिडवणं ही योग्य कृती आहे का नाही, अयोग्य आहे. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी रंगाचे नाव नसलेला शब्द कोणता? ब्ल्यू म्हणजे निळा, येलो म्हणजे पिवळा, हार्ड म्हणजे कठीण आणि रेड म्हणजे लाल. मग हार्ड हा काही रंग नाही. कोणत्या वाक्यापुढे प्रश्नचिन्ह द्यावे? It's all right, thank a lot, I can run fast, is this ruler yours? ही तुझी पट्टी आहे का? तर इथे काय केलं पाहिजे प्रश्नचिन्ह, म्हणून मग आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया, चित्रातील कुत्रा कोणती कृती करत आहे? आता टेबलापासून पलीकडे तिकडे पळत आहे, ओके ना. मग इथे काय येणार आहे running from the table, option number 3. पुढचा प्रश्न बघूया, Which punctuation mark will be used in the given sentence? Let me go please, कृपया मला जाऊ द्या. हे साधं वाक्य आहे, मग वाक्य पूर्ण झालं की आपण काय करतो पूर्णविराम. पुढचा प्रश्न बघूया, Which of the following is not a pair of rhyming words? आता त्याच्यामध्ये यमक न जुळणारी जोडी कोणती आहे किंवा यमक जुळणारी अयोग्य जोडी कोणती आहे विचार. बघा डे वे रायमिंग पेअर आहे. One sun, ball tall, time sum. आता बघा, इथे जरी स्पेलिंग शेवटचे अक्षर समान नसेल तरी उच्चार मात्र सेम आहे, हो की नाही? वन सन सेम उच्चार, वन सन सेम उच्चार आहे, बॉल टॉल सेम उच्चार आहे, टाईम सम हे चुकीचं आहे. पुढचा प्रश्न बघा, Find the correct spelled month. महिन्याचं योग्य spelling. AUGUST August, OCTOMBR October. आता बघा, ऑक्टोंबर म्हणतो का आपण? यम असतो का नाही? OCTOBER असतं, यम नको पाहिजे होता, DE पाहिजे असतो. डिसेंबरची स्पेलिंग DECEMBR आहे, इथे आय आहे म्हणून हे पण चुकीचं आहे. JULLY असतं का? JULY असतं, मग इथे पण चुकीचं आहे. मग योग्य कोणती आहे? August. Choose the incorrect option. अयोग्य पर्याय निवडायचा. बघा, अँड अम्ब्रेला आपल्याला माहिती आहे, आपण AEIOU यापैकी कोणतंही अक्षर जर सुरुवातीला असेल तर त्याला आपण काय जोडतो? अँड जोडतो. मग आता अम्ब्रेलाची स्पेलिंग बघा, UMBRELLA umbrella. U आहे म्हणून मग अँड अम्ब्रेला करेक्ट आहे. आऊलचं बघा, OWL owl, ओ सुरुवातीला आहे म्हणून मग अँड आऊल करेक्ट आहेत. आता इथे सन आहे, अँड ॲपल. ॲपलची स्पेलिंग काय? APPLE apple. ए स्टार्टिंगला आहे म्हणून आपण अँड जोडतो. आता अ सन येईल का? तर नाही. आपण बघा, जगामध्ये एकमेव जी वस्तू आहे त्याच्यापुढे आपण द म्हणतो की नाही? मग द सन पाहिजे होतं, म्हणून मी त्या अयोग्य कोणते आहे? तर ऑप्शन नंबर 3. नेक्स्ट क्वेश्चन, घड्याळात किती मिनिटांनंतर 5 वाजतील? बघा, इथे किती वाजले? तिथे 45 minute past 4 झालेत, म्हणजे ते 4:45 वाजलेत. म्हणजे अजून फक्त बघा, 5, 10, 15, अजून 15 मिनिटांनी 5 वाजतील. मग after 15 minute, option number 3. Next question, बाणाची योग्य दिशा कोणती? हा कोणत्या साईडला बाण आहे? तर right, option number first. Next, choose the correct pair of rhyming words. बघा, slow now, pair wire, wide wise, throw grow. तर थ्रो ग्रो हा रायमिंग पेअर आहे. Complete the following puzzle by choosing correct option. योग्य पर्याय निवडून शब्दकोड आपल्याला काय करायचं आहे? पूर्ण करायचं आहे. बघा, इथे BROWN brown, इथे डब्ल्यू आणि TOWN town. Brown म्हणजे तपकिरी रंग आणि टाउन म्हणजे शहर. मग इथं कोणतं letter? W, option number second. पुढचा प्रश्न, Choose the correct option to complete the sentence. आता बघा, बॉईज आर, अनेक मुलं आहेत, बॉईज आर प्लेईंग, मुलं खेळत आहेत. Choose the correct plural from the leaf. One leaf, many leaves, LEAVES leaves, option number second. Next, read the passage and answer the question given below. Malhar was fisherman. He lived with his wife in a little hut near the sea. He went down to the sea every day to catch fish. बघा, क्वेश्चन बघूया. Who was Malhar? Malhar कोण होता? तर मल्हार कोण होता? फिशरमॅन. इथेच आहे, मल्हार वॉज फिशरमॅन, मासे पकडणार होता. Where did Malhar live? Malhar कोठे राहत होता? इन हट, झोपडीमध्ये राहत होता. Recognize the following shape. हा दिलेला आकार कोणता आहे? बघा याला साईड किती आहेत? 1, 2, 3, 4, 5. म्हणजे ज्याला 5 साईड्स आहेत त्याला आपण काय म्हणतो? Pentagon. Option number second. Choose the correct preposition in the following sentence. रिकाम्या जागी योग्य शब्द, योग्य अव्यय निवडायचं आहे. The sky is over my head. On येईल का? ऑन पण येऊ शकतं आणि ओव्हर पण येऊ शकतं, पण स्काय आपल्यापासून खूप लांब आहे, मग च्यावर. ओव्हर म्हणजे काय? च्यावर. The sky is over my head. पुढचा प्रश्न बघा. How will you greet your parents when you go to bed? ज्यावेळेस तुमचे पालक झोपायला जातात त्यावेळेस तुम्ही त्यांना काय म्हटलं पाहिजे? तर गुड नाईट. आपण झोपायला जाताना गुड नाईट म्हणतो, गुड इव्हनिंग संध्याकाळी म्हणतो, गुड आफ्टरनून दुपारी म्हणतो आणि गुड मॉर्निंग सकाळी म्हणतो. मग गुड नाईट रात्री झोपायला जाताना. Which is the given instruction is related to picture? चित्रावर आपल्याला कोणती सूचना दिसते? बघा आता ह्याने काय केलंय? बॉल फेकण्यासाठी त्याची ती क्रिया आहे, हो की नाही? कोणती क्रिया आहे? तर बॉल फेकण्यासाठी. मग बॉल फेकण्याला काय म्हणतात? Throw the ball. Option number first. आता बघा इंग्रजीची आपली प्रश्नपत्रिका सोडून झाले. बुद्धिमत्ता चाचणी. बुद्धिमत्तेमध्ये 50 प्रश्न, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण, असे एकूण गुण आहेत 100. वरील संख्या मालिकेत विषम अंकानंतर लगेच विषम अंक आहे असे किती वेळा झाले आहे? बघा इथे विषम अंक 3, 1 पण विषम, 3 पण विषम, 9 विषम, 11 पण विषम, 15 विषम, 17 पण विषम. आता इथे बघा 17च्या नंतर 11 पण विषम आहे, म्हणून मग ही सुद्धा एक पेअर येणार आहे. 3 विषम, 5 पण विषम आणि 5च्या नंतर 7 पण विषम. मग या मग किती पेअर आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6. किती आहेत? 6. Option number first. पुढचा प्रश्न बघूया. वरील अक्षरमातील 5वे, 14वे आणि 19वे आणि 20वे अक्षर वापरून अर्थपूर्ण शब्द तयार होईल, त्यातील पहिले अक्षर कोणते? आता पाचवं अक्षर बघा, या अक्षरमालेमध्ये जर आपण पाचवं अक्षर बघितलं तर पाचवं अक्षर आहे ई, मग इथे मी लिहून घेते ई. 14वं अक्षर आहे एन आणि 19वं अक्षर आहे यस आणि 20वं आहे टी. मग ENST असं स्पेलिंग तयार होते. मग आपल्याला काय विचारले? पहिलं अक्षर. मग पहिलं कोणतं? ई. मग ई कुठे? ऑप्शन नंबर फर्स्टमध्ये. पुढचा प्रश्न, पुढील अक्षर गटात प्रश्नचिन्हाच्या जागी कोणते अक्षर येईल? आता बघा ई जे ओ, बघा ई इथे आहे, जे इथे आहे, ओ इथे आहे आणि मग हे शेवटचं म्हणजे शेवटच्या प्रत्येक जो गट दिला त्याच्या शेवटचं अक्षर म्हणून इथे टी येणार आहे. Option number 4. Next question, वरील अक्षर म्हणजे पंकजा हा शब्द तयार करण्यासाठी कोणत्या क्रमांकांची अक्षरे घ्यावीत? मग बघा आपण जर ही अक्षरे घेतली तर कोणता क्रमांक होते? तर बघा पी हे अक्षर 16 नंबरला आहे, ए 1 नंबरला, एन 14, के 11, जे 10 आणि ए 1 नंबरला. ऑप्शन नंबर सेकंड हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. गटात न बसणारा शब्द ओळखा. खारी, पनीर, ताक, लोणी. खारी, पनीर, ताक, लोणी हे सगळे दुधापासून बनवणारे पदार्थ आहेत. खारी हा वेगळा आहे, बेकरीतला पदार्थ आहे. गटात न बसणारी संख्या ओळखा. 97, 91, 73 आणि 61. तर याच्यामध्ये 91 येणार आहे, कारण 97, 73 आणि 61 या सगळ्या काय आहेत तर मूळ संख्या आहेत आणि 91 ही संयुक्त संख्या आहे, म्हणून मी इथे पर्याय क्रमांक 2 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. गटात न बसणारी आकृती ओळखायची आहेत. बघा इथे दोन्ही बाजूला दोन रेषा आहेत उभ्या आणि मध्ये गोल आहेत. मग इथे पण बघा दोन्ही बाजूला दोन रेषा, मध्ये दोन्हीकडे दोन गोल, दोन्ही बाजूला दोन रेषा आणि दोन्हीकडे दोन. मग इथे मात्र काय आहे, वेगळं आहे, म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा. खालील पर्यायातील अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील दुसरे अक्षर कोणते? मग याच्यापासून कोणता शब्द तयार होतो तर बघा हवामान हा शब्द तयार होतोय. बघा ह वा मान, हवामान. मग आपल्याला दुसरं अक्षर विचारलं, मग पहिलं आणि हे दुसरं आहे वा, मग दुसरं आहे वा. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. वेन आकृतीचे निरीक्षण करा आणि खालील प्रश्नांची उत्तरे द्या. फक्त एकाच आकृतीत असणाऱ्या संख्यांची बेरीज किती? आता फक्त एकाच म्हणजे बघा वर्तुळामध्ये 13 हा अंक फक्त वर्तुळातच आहे 13. आता बघा चौरसामध्ये 12 आणि 16 हे दोन आहेत की नाही, त्यांची बेरीज सांगितलं, मग 12 आणि हे 16 आणि त्रिकोणामध्ये 4 आणि 11, मग इथे 4 अधिक हे 11 यांची जर आपण बेरीज केली, या सगळ्यांची बेरीज येते 56, पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न, वर्तुळ आणि त्रिकोण यामध्ये सामायिक असणारे अंक किती? वर्तुळ आणि त्रिकोण, बघा हा आहे वर्तुळ आणि हा आहे त्रिकोण, मग याच्यामध्ये 9 हा एकच अंक सामायिक आहे, मग किती 1 हा अंक, म्हणजे 9 हा एकच अंक, एकच संख्या सामायिक आहे, म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया. पुढील पदांमधील समसंबंध शोधून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी पदे पर्यायातून निवडायची आहेत. बघा 53ला 16 आहे तर 96 बरोबर किती? आता इथे बघा इथे 5 आणि 3चा गुणाकार करूया. 5 त्रिक 15 आणि 15मध्ये 1 मिळवल्यावर आपल्याला 16 ही संख्या भेटते. आता इथे पण बघा 9 गुणिले 6 करूया, या दोघांचा गुणाकार 6 9 54 अधिक 1 मिळवायचा, 54 आणि 1 55, मग 55 कुठे आहे? पर्याय क्रमांक 4, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा, संत एकनाथांचं जन्मठिकाण आहे पैठण, संत ज्ञानेश्वरांचं जन्मगाव आहे आपेगाव. पुढचा प्रश्न बघा, बघा इथे गुणिले चिन्ह आहे आणि इथे अधिक चिन्ह झालं. आता आपल्याला DACB आहे. आता एवढंच लक्षात ठेवायचं की बघा डीच्या बरोबर समोर सी आला पाहिजे. मग बघा इथे जरी अधिक चिन्ह म्हणजे फक्त हे चिन्ह गुणाकाराचं इथे अधिक जरी केलं तर डीच्या समोर बरोबर सी आहे. आता इथे बघा इथे अधिक चिन्ह आहे, आता इथे आपल्याला गुणाकार शोधायचा आहे, हो की नाही, या अधिक चिन्हाचा गुणाकार होणार आहे, पण डब्ल्यूच्या बरोबर समोर झेड पाहिजे. मग बघा बरं इथे गुणाकार हे चिन्ह आहे, अधिकचं इथे गुणाकार चिन्ह झालं आहे आणि डब्ल्यूच्या बरोबर समोर झेड आहे आणि एकच्या समोर वाय आहे. इथे पण बघा एच्या समोर बी आहे, इथे पण एच्या समोर बी आहेत, म्हणजे ही अक्षरं समोरासमोर आली पाहिजेत. मग डब्ल्यूच्या समोर झेड, इथे डब्ल्यूच्या समोर झेड आहे, आता इथे डब्ल्यूच्या समोर वाय आहे, मग हे येईल का तर नाही येणार आहे, म्हणून आपलं उत्तर काय पर्याय क्रमांक 1.
पुढचा प्रश्न बघा, जर फुलीसाठी 1 आहे, चौकोनासाठी 2 आणि ह्याच्यासाठी 3 आहे, याच्यासाठी 4 आहे, याच्यासाठी 6 आहे, तर ह्याच्यासाठी गोल आहे. तर आपल्याला जे दिलेत त्याच्यामध्ये आपण किमती भरूया. बघा, चौकोन अधिक ह्या चौकोनामध्ये आडव्या रेषा असणारा चौकोन अधिक चौकोन गुणिले त्रिकोण हे आहे. आता बघा, चौकोनासाठी आपल्याला कोणता अंक दिलाय तर चौकोनासाठी आपल्याला 2 हा अंक दिलाय, अधिक याच्यासाठी आपल्याला कोणता अंक दिलाय तर 3 दिलाय, म्हणून मी याच्या जागी आपण 3 लिहून घ्यायचंय. अधिकच्या इथे अधिक, याच्यासाठी आपल्याला कोणता अंक दिलाय तर बघा याच्यासाठी आपल्याला 2 हा अंक दिलाय, म्हणून मी इथे 2 गुणिलेचे इथे गुणिले, आणि त्रिकोणासाठी कोणता अंक आहे तर 6 या पद्धतीने. मग आता या दोघांची बेरीज आणि यांचा गुणाकार, मग बघा 2 आणि 3 5, अधिकचे इथे अधिक, बेसक बेसक 12, मग 12 अधिक 5 बरोबर किती 17. मग इथे उत्तर किती आहे 17, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रश्न, पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी जो संबंध आहे तो संबंध तिसऱ्या पदाचा चौथ्या पदाशी आहे, तो ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारे पद निवडायचे. निराजीरावजी न्यायाधीश होते तर हंबीरराव मोहिते कोण होते? सेनापती. पुढचा प्रश्न बघा, 3 54 तर 5 प्रश्नचिन्ह. पुढचा प्रश्न बघा, 3 54 तर 5 प्रश्नचिन्ह. मग बघा इथे 3चा घन घ्यायचा आहे, 3चा घन, मग आपल्याला माहिती आहे 3चा घन काय 3 त्रिक 9, 9 त्रिक 27 आणि या 27ला 2ने गुणायचं, मग 27 दुने 54. बघा 7 बे साती 14, हातचलाला 1, बे दुने 4, 4 आणि 1 5 बरोबर 3चा घन गुणिले 2. आता इथे 5चा घन करायचा, मग आपल्याला माहिती आहे 5चा घन किती, 5 5 25 आणि 25 5 125, म्हणजे 5चा घन आहे 125, मग 125ची दुप्पट. मग बघा बे पंचे 10, हातचलाला 1, बे दुने 4 आणि हा 1 5, बे 1 के बे किती 250. मग 250 कुठे आहे? पर्याय क्रमांक 4 मध्ये. पुढचा प्रश्न बघा, 4 7 14, 6 8 24, 5 2 प्रश्नचिन्ह. आता बघा इथे 4 7 28 आणि 28च्या निमपट म्हणजे 28 भागिले 2 तर किती 14, कारण म्हणते 14 दुने 28. मग इथे पण तसंच 6 गुणिले 8, 6 8 48, 48 भागिले 2 बरोबर किती 24, 48 भागिले 2 किती 24. आता इथे पण बघा 5 गुणिले 2, बे पंचे 10 आणि 10 भागिले 2 बरोबर किती 5. मग इथे 5 आहे का तर बघा आहे, पर्याय क्रमांक 4. मग या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी जागा कोणती येईल संख्या 5, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न, एका सांकेतिक भाषेत तबक हा शब्द असा 927, करम हा शब्द 382, सरत हा शब्द 748. तर खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अक्षरे आणि अंक यांचा क्रम सारखा असेलच असे नाही. दिलेली माहिती आपण या पद्धतीने लिहून घेतली. आता आपल्याला काय सांगितले समान अक्षर. बघा इथे तबक आणि कर्ममध्ये क हे अक्षर समान आहे, मग याच्यामध्ये कोणता अंक समान आहे तर 2. बघा इथे पण 2 आहे, इथे पण 2 आहे. मग क साठी आपण काय केले 2 हा अंक काढून घेतला, क साठी 2. आता याच्यामध्ये बघा तबक आणि सरतमध्ये इथे त आहे आणि इथे पण त आहे. मग बघा या तवर काट मारायची आणि या दोघांमध्ये कोणता अंक सेम आहे तर 7. मग तसाठी आपण 7 हा अंक लिहून घेतला. आता बघा इथे पण र आहे आणि इथे पण र आहेत, मग या दोघांमध्ये कोणता अंक सेम आहे तर 8. मग रसाठी आपण 8 हा अंक लिहून घेतला. आता बघा उरलेले एक एकच अक्षर उरले. ब साठी 9, मग इथे लिहून घेऊया ब साठी 9, म साठी 3, बघा इथे म साठी 3 आणि स साठी 4 आणि स साठी 4. आता आपल्याला शब्द विचारले सरबत हा शब्द विचारलाय. मग स साठी कोणता आहे तर 4, र साठी काय निघालं 8 काढून घेतला आणि ब साठी काय आहे 9 आणि त साठी आहे 7. मग 48 97, बघा 48 97, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघा, क्रमाने येणारा पर्याय ओळखायचा आहे. 3 7 15 31. आता इथे बघा या संख्या लिहून घेऊया, 3 7 15 आणि हे 31. आता इथे बघा इथे काय करायचं आहे, 3 गुणिले 2, 3 दुणे 6 आणि अधिक 1, मग 3 दुणे 6, 6 आणि 1 7, म्हणजे इथे पुढची संख्या भेटते. आता इथे बघा 7 गुणिले 2 अधिक 1, 7 दुणे 14, 14 आणि 1 15, ही पुढची संख्या भेटते. आता इथे पण बघा 15 गुणिले 2 अधिक 1, 15 दुणे 30, 30 आणि 1 31, इथे संख्या भेटते. आता इथे पण काय करायचं आहे, 31 गुणिले 2 अधिक 1, मग 31 दुणे 62 आणि 62 अधिक 1 किती झाले हे 63. मग 63 कुठे आहे, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघा, लोण्याला तूप म्हटले, तुपाला दही म्हटले, दह्याला दूध म्हटले व दुधाला लोणी म्हटले, तर चहामध्ये काय वापराल? आपण याआधी याचं उत्तर काढून घ्यायचं. आपण चहामध्ये काय वापरतो, आपण दूध वापरतो, पण या भाषेमध्ये दुधाला काय म्हटले, लोणी, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे लोणी, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा, बाजूच्या आकृतीमधील चौरसांची संख्या किती? आता खूप सोपा प्रश्न आहे, सांगते बघा. इथे नंबर द्यायचे 1 2 आणि हे 3, उभे पण नंबर 1 2 आणि 3. आणि बघा जे शेवटचे नंबर आहेत ना त्या दोघांचा गुणाकार करायचा, म्हणजे इथे काय करायचं 3 गुणिले 3 बरोबर किती, 3 त्रिक 9, आणि ह्यांचा पण गुणाकार 2 गुणिले 2, मग 2 गुणिले 2 बरोबर किती 4, आणि हा उरलेला एक अंक इथे मिळवायचा, यांची काय करायची बेरीज करायची. मग बघा 9 आणि 4 13, 13 आणि 1 14, मग एकूण किती चौरस आहे त्याच्यामध्ये तर 14, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया, गटात न बसणारा शब्द सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सिंहगड आणि जंजिरा. तर आपल्याला माहिती आहे सिंधुदुर्ग, विजयदुर्ग आणि जंजिरा हे जलदुर्ग आहेत, सिंहगड वेगळा आहे. आता बघा इथे 2/4, आता इथे जिथे भाग जातोय तिथे भाग घालूया. बघा बे एक बे, बे दुने 4, किती आलं 1/2. बघा इथे 3 1 3, 3 त्रिक 9 म्हणजे 1/3 आणि 1/2च आहे. इथे बघा 4 1 4, 4 दुने 8. बघा इथे पण भाग घालवल्यावर 1/2, 1/2, 1/2, मग इथे 1/3 हे वेगळं आहे, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न, सकाळ, पहाट, प्रभात आणि प्रहार. सकाळ, पहाट आणि प्रभात हे सगळे सकाळचे शब्द आहेत. प्रहार म्हणजे काय, घाव किंवा आघात आपण म्हणतो, म्हणून मग 4 वेगळं आहे. आता बघा इथे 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 आर पार गेले म्हणून हे तिसरं वेगळं आहे. आता पुढे बघा आर एम जे एकदाच आहे. आता इथे डबल आर, 2 वेळा आर, 2 वेळा एम, 2 वेळा जे. आता इथे 3 3 वेळा घेतले सगळं. मग आता इथे 4 वेळा, मग बघा इथे 4 वेळा आर आहे, 4 वेळा एम आहे आणि 4 वेळा जे आहे. पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया आपण. पुढील प्रश्नाकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती शोधा. सेम अशी आकृती आपल्याला आपण जर बारकाव्याने बघितलं तर आधी यांचा विचार बघा, इकडे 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 असे बारकाव्याने बघितलं तर पर्याय क्रमांक 4 मध्ये ही आकृती आपल्याला दिसते. पुढील प्रश्नातील चौरसांची संख्या मोजून लिहा. सोपी आहे बघा, 1 2 3 4 आणि हा अखंड आहे तो 5. किती चौरस आहेत? 5. पुढचा प्रश्न, चंपा गोविंदाची आत्ते बहीण आहे तर गोविंदा चंपाचा कोण? बघा बघा दिलेल्या माहितीनुसार चंपा आहे ना ती गोविंदाची कोण आहे? आत्ते बहीण आहे, म्हणजे गोविंदाच्या आत्तेची ही मुलगी आहे. मग आता मला सांगा, जर गोविंदाची ही आत्या असेल तर चंपाचा, गोविंदाचे वडील चंपाचे कोण असणार आहेत? मामा. कारण ह्या आई बघा चंपाची ही आई आणि आईचा हा भाऊ, हो की नाही? मग भावा म्हणजे हा मामा, मग मामाचा मुलगा कोण? मामे भाऊ. पर्याय क्रमांक 4, म्हणजे गोविंद हा चंपाचा कोण आहे तर मामे भाऊ आहे. पुढचा प्रश्न, 5 एप्रिल रोजी सोमवार असेल तर पुढील सोमवार किती तारखेला येईल? बघा 5 तारखेला कोणता वार आहे? सोमवार आहे. आपल्याला माहिती आहे आठवड्याचे वार किती आहेत? 7 आहेत, म्हणजे अजून 7 दिवसांनी तोच वार येतो. मग 5 आणि 7 किती? 12. म्हणजेच 12 तारखेला आपण कोणता वार येणार आहे तर सोमवार. त्याच्यामध्ये आपण आठवड्याचे वार मिक्स करायचे, म्हणाले 12 तारखेला सोमवार. पुढचा प्रश्न, गटाशी जुळणारे पद ओळखा. चणे, वाल, तूर, वाटाणा हे सगळे कडधान्यांची नावे आहेत. मग मूग हे काय आहे? कडधान्य आहे. पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न, 4 7 11. बघा इथे 4 आणि 7 आहे, मग इथे बघा 4 गुणिले 2 आणि 4 दुने 8 आणि 8तून 1 वजा केला तर किती येते बघा इथे 4 गुणिले 2 वजा 1, 4 दुने 8, 8तून 1 वजा केला 7 आला. आता इथे बघा 7 गुणिले 2 करूया, 7 दुने किती येतं? 14 येतं, पण इथे तर किती आहे? 11 आहेत. मग 14तून किती वजा केले पाहिजे तर 3 वजा केल्यावर 11 येतात, म्हणजे इथे वजा 3, म्हणजे याची दुप्पट आणि इथे 2 वजा केले. बघा इथे 1 वजा केला होता, इथे 2 वजा केले म्हणून बरोबर 11. आता या 11चे पण काय करायचे बघा इथे 11 गुणिले 2 करायचं आणि बघा आता इथे 1 आहे, बघा इथे गुणिले 2 आणि वजा 2 केले. आता इथे गुणिले 2 आणि वजा बघा 1 2. आता इथे बघा आणि इथे वजा किती करायचे? 5 वजा करायचे. मग बघा 11 दुणे 22, 22 मधून जर आपण 5 वजा केले, बघा इथे 11 दुणे 22, 22 मधून जर आपण 5 वजा केले तर किती उत्तर येतं? 17. मग किती आलं उत्तर इथे? 17. कारण बघा इथे परत एकदा सांगते, 4ची दुप्पट केली त्याच्यातून 1 वजा केला 7 आले, 7ची दुप्पट केली त्याच्यातून 3 वजा केल्यावर 11 येतात, 11ची दुप्पट करून त्याच्यातून 5 वजा केल्यावर 17 येतात. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 17. आता इथे बघा 1 3 आणि 5 ह्या सगळ्या काय आहेत? मूळ संख्या आहेत, म्हणजे दिलेल्या संख्यांची दुप्पट करून त्यांच्यामध्ये क्रमानुसार मूळ संख्या वजा करायची आहेत, म्हणून मी इथे 17 पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा 16 23 28 38 42 62.
पुढच्या प्रश्नामध्ये बघा, इथे आपल्याला काय दिले, संख्या लिहून घेऊया. 16, 23, 28, 38, 48 आणि 62. याच्यामध्ये एक चुकीचं आहे. आता बघा, या दोघांची बेरीज करूया आपण. 1 अधिक 6 बरोबर किती? 7. मग 16मध्ये आपण 7 मिळवले तर बरोबर 23 ही संख्या भेटते. आता 2 अधिक 3 यांची संख्या, 2 आणि 3 किती होतात? 5. मग 23मध्ये जर आपण 5 मिळवले, बघा या दोघांचीच बेरीज याच्यामध्येच मिळवली तर पुढची संख्या भेटते आपल्याला 28. मग 2 आणि 8, बघा 2 अधिक 8 बरोबर यांची बेरीज येते 10. मग 28मध्ये जर आपण अधिक 10 केलं म्हणजे यांचीच बेरीज याच संख्येमध्ये मिळेल तर आपल्याला पुढची संख्या भेटते 38. आता 8 आणि 3, बघा 3 अधिक 8 9 10 11 यांची बेरीज येते 11. पण 38मध्ये जर आपण 11 मिळवलं तर बघा 8 आणि 1 इथे 9 यायला पाहिजे होतं आणि 3 आणि 1 इथे 4 म्हणजे 49 यायला पाहिजे होतं, पण इथे किती आलेले आहे? 48. आता बघा या दोघांची बेरीज करूया आपण. 4 अधिक 9 बरोबर किती? 13. आता बघा 49मध्ये बघा आपण 49मध्ये म्हणजे या संख्येमध्ये आपण जर इथे 13 मिळवले तर बघा 9 आणि 3 12, हातचालाला 1, 4 5 आणि हे 6 बरोबर 62 मिळते. मग इथं वेगळं काय तर 48, इथे काय पाहिजे होतं? 49 पाहिजे होतं, म्हणून मी इथे चुकीचं पद आहे 48, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा, रुची तिच्या भावापेक्षा 4 वर्षांनी मोठी आहे, तिचे आजचे वय 10 वर्षे आहे, तर 10 वर्षानंतर तिच्या भावाचे वय किती असेल? बघा ही रुची आहे आणि हा तिचा भाऊ आहे. रुची भावापेक्षा 4 वर्षांनी मोठी आणि आजचं तिचं वय आहे 10 वर्ष. मग रुची जर ज्या अर्थी 4 वर्षांनी मोठी आहे त्या अर्थी भाव तिच्यापेक्षा 4 वर्षांनी लहान आहे. मग 10 वजा 4 बरोबर किती? 6. हे दोघांचं आजचं वय झालं. अजून 10 वर्षानंतर बघा 10 वर्षानंतर रुचीचं वय पण 10 वर्षांनी 10 वर्षांनी 20 वर्ष होईल आणि याचं पण 6 अधिक 10 बरोबर किती? 16 वर्ष. आपल्याला तिच्या भावाचं विचारलं, मग भावाचं किती आहे? 16 वर्ष, पर्याय क्रमांक 4. सोबतच्या आकृतीत त्रिकोणांची संख्या मोजा. बघा 1 2 आणि हे दोन्ही मिळून हा 3 आणि हा अखंड आहे तो 4, एकूण त्रिकोण आहे 4, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघा, खालील प्रश्न आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब निवडा. आपल्याला माहिती आहे पाण्यातील प्रतिबिंब काय होता, हा वरचा भाग आहे तो खाली येणार आहे. मग अशी आकृती आपल्याला पर्याय क्रमांक 2 मध्ये दिसते. बघा या पद्धतीने हे आहे ते खाली येणार आहे आणि हा आहे तो असा भाग, म्हणून पर्याय क्रमांक 2 मध्ये दिसते. पुढचा प्रश्न पण तोच आहे, पाण्यातली आकृती. आता ही आकृती आपल्याला अशी आकृती आपल्याला कुठे दिसणार आहे तर पर्याय क्रमांक 2 मध्ये पाण्यातली आकृती वरचा भाग खाली येणार आहे आणि खालचा भाग वर जाणार आहे. मग हा त्रिकोण जो उभा आहे तो वर गेल्यावर कसा होणार आहे? असा होणार आहे, उलटा. आता बघा खालील प्रश्न आकृतीचा आरशातील प्रतिमा निवडा. आता समर्थ हा शब्द जर आपण कागदावर काढायचा आणि मागे गिरवून बघायचा तर आपल्याला समर्थ शब्द असा दिसेल आणि 235 हा अंक आपल्याला कसा दिसेल तर सेम अशी दिसेल प्रती. 65 आणि 66ची सूचना, पुढील संख्या मालिकेत चुकीचे पद ओळखा. 9, 25, 49, 81, 121. आता इथे बघा 3चा वर्ग 9, 5चा वर्ग 25, 7चा वर्ग 9 आणि हा 9चा वर्ग 81 आणि हा 11चा वर्ग 121. आता या तर सगळ्याच वर्गसंख्यात, मग याच्यामध्ये काय चुकीचं असेल तर बघा 3, 5, 7 आणि 11 या सगळ्या मूळ संख्या आहेत. मग 9 हा काय आहे? संयुक्त संख्या आहेत. म्हणून 81 हा संयुक्त संख्येचा वर्ग दिला, म्हणून मी इथे 81 हे वेगळं आहे, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा, 64, 59, 54, 50, 44 आणि 39. तर याच्यामध्ये 59 मूळ संख्या आहे, म्हणून मी इथे 59 ही काय आहे? मूळ संख्या आहे. बघा माझ्या लेखी हे 59 ही मूळ संख्या आहेत, बाकी सगळ्या संयुक्त संख्या आहेत, पण इथे आपल्याला पर्याय नाही आहे. याचं उत्तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तरी तुम्हाला जर याचं उत्तर येत असेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगू शकता. पुढचा प्रश्न बघूया, संबंध शोधा व प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा. मोर, लांडोर, उंट, सांडणी, पर्याय क्रमांक 4 हे काय आहेत? लिंग आहेत, स्त्रीलिंग पुल्लिंग आहेत. पुढचा प्रश्न बघा, खालील प्रश्न आकृतीची तंतोतंत जुळणारी आकृती शोधा. बघा सेम अशी आकृती आपल्याला पर्याय क्रमांक 1 मध्ये दिसते. आता बघा, एका प्रदर्शनात उंट, हत्ती, सिंह, बैल यांची अनुक्रमे 73 चित्रे लागली आहेत. 44व्या क्रमांकावर कोणते चित्र येईल? आता बघा सोपी पद्धत सांगते. बघा यांना आपण यांची नावं लिहून घ्यायची, यांना आणि आपण यांना आपण क्रमाने नावं द्यायची. आता आपल्याला 44 सांगितलं, मग जो शेवटचा अंक आहे ना त्याचाच पाढा इथली जवळपास संख्या येईपर्यंत म्हणायचं. मग बघा 4 10 40, बघा 4 5 6 7 8, म्हणजे परत ही 8 नंबरला इथे बैलच येणार आहे. मग 4चा पाढा 40पर्यंत, 40च्या नंतर अजून 4 मिळवा 44, मग 44ला कोणता प्राणी येणार आहे? ते बैलच येणार आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 बैल. पुढचा प्रश्न बघा, एका रांगेत 9 समान अंतरावर 2 झाडातील अंतर, एका रांगेत 9 झाडे समान अंतरावर आहेत, 2 झाडातील अंतर 4 मीटर आहे, तर पहिल्या आणि शेवटच्या झाडातील अंतर किती? बघा एका रांगेमध्ये जर 9 झाडं असतील, बघा यामध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9, तर आपल्याला काय सांगितलं 2 झाडामधील अंतर आहे 4. मग आता हे अंतर मोजा. बघा हे पहिलं झाड आपण मोजत नाही, मग बाकीचेच मोजू. किती येणार? 8. बघा 1 2 3 4 5 6 7 8 8 आणि प्रत्येक झाडातलं अंतर किती आहे? 4 आहे. मग 8 चौक किती? 32, म्हणून उत्तर आहे 32 मीटर. पश्चिमेकडे तोंड करून उभ्या असणाऱ्या शैलेच्या डाव्या हाताची दिशा कोणती? बघा या दिशेत ही पूर्व, ही पश्चिम, खाली दक्षिण आणि वरची उत्तर. आता तो काय सांगितले, पश्चिमेकडे तोंड करून उभा आहे, मग त्याच्या डाव्या हाताला कोणती दिशा? मग डाव्या हात म्हणजे इकडे असणार ना त्याचा डावा हात, मग कोणता? दक्षिण. पर्याय क्रमांक 4 हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया, खालील पदांच्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारे पद निवडा. या संख्या मी लिहून घेते. बघा 3 1 3, 3 2 6, मुद्दा मी इथे सगळा पाढाच लिहिते जरासा. 3 1 6, 3 3 9, 3 चौक 12, 3 3 1 3 6, 3 3 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 संग 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30 आणि हे 33 इथपर्यंत मी लिहिला. आता बघा, आता इथे घेतले कोणती, 3 पण घेतले, 6 पण घेतले आणि नंतर लगेच 12 घेतले, म्हणजे इथे एक अंक गाळला. त्याच्यानंतर डायरेक्ट 21 घेतले, म्हणजे इथे 2 अंक गाळले. 21च्या नंतर 33 घेतले, बघा इथे 33 घेतले, म्हणजे इथे एक अंक गाळलाय, इथे 2 अंक गाळले आणि इथे 3 अंक गाळले. आता पुढच्या याच्यामध्ये 4 अंक गाळणार, म्हणजे 33च्या नंतर बघा 36, 39, 40, 41, 42, बघा 42, 43, 44, 45 पण गाळायचं, 46, 47, 48. मग बघा इथे 33च्या नंतर 1, 2, 3, 4 हे 4 अंक गाळून कोणती संख्या घेतली तर 48. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 48. कारण काय केलं, 3चा पाढा असल्याचा आणि बघा 1 2 3 आणि ह्या 4 संख्या गाळल्या आणि मग 48. पुढचा प्रश्न बघूया. खालील गटात बसणारे पद ओळखा. 25, 50, 75 प्रश्नचिन्ह 125. इथे 25चा पाढाच आहे. 25 एके 25, 25 दुने 50, 25 त्रिक 75, 25 चौक 100, पर्याय क्रमांक 3 आणि 25 5 125. पुढचा प्रश्न बघा, शाळेच्या वृक्षदिंडी कार्यक्रमात खालीपैकी कोणती कृती अयोग्य ठरेल? श्यामलने ग्रंथदिंडीविषयी घोषवाक्य बनवली, रोहितने वृक्ष संगोपनाचे फायदे ग्रामस्थांना सांगितले, प्रीतम वृक्षारोपण विषयक घोषणा देऊ लागला, राधाने छोटे रोपटे उपटून सोबत घेतले. आता वृक्षदिंडीचा कार्यक्रम आहे, मग छोटं रोपटं उपटायचं का तर नाही, म्हणून हे कोणती अयोग्य कृती कोणती आहे? पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा, वर्गात तुमच्या मित्राचे गोष्टीचे पुस्तक तुम्हाला सापडले तर तुम्ही काय कराल? मग आपण काय करू, मित्राला ते परत करू की नाही, परत देईन, पर्याय क्रमांक 4. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्ता आणि इंग्रजीची प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणाचे सोडून घेतलेली आहेत. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब समोरील बेल बटन प्रेस करा, जेणेकरून आपल्या सर्व विषयांच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.